मॅडमच्या माध्यमात चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं. बुवा, त्या सद्गुरूचं नाव काय? बुवा, खाली माझ्या विषयाची टीप तुम्हाला अशी आहे की नारद मुनी सोडून मला तुमचं उत्तर अपेक्षित आहे बुवा. आज तुमचा आणि माझा बुवा पहिलाच कार्यक्रम आहे. जर जमलं तर बुवा हातात धरा. कुठं धरा? कुठं? नाही तर सोडून द्या, द्या पावसात फेकून, कुणी बघितलं नाही. आणि म्हणून बुवा या ठिकाणी शेवटचा विषय गातोय. आजच्या कार्यक्रमासाठी माझे बंधू आदरणीय संदीपजी मोरे बुवा देखील उपस्थित आहेत, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा शेवटचा विषय मित्रांनो, एका मुखड्यात आणि एका अंतरात ठेवून बारी संपवते. म्हणून म्हणायचंय, अरे आज या सामन्यात मी सप्त सुराचे मग चार चौकात येते तुला. अरे बुवा आज मी शास्त्रात ओढी. मग शब्दा शब्दाने सुशांत बुवा तुला असा मी वेडी. आणि बऱ्याच दिवसाची हौस तुमची सुशांत बुवा. अहो मी आज या मुंबईच्या रंगमंचावर फेडी. ओ गराट्यानो, म्हणून म्हणतोय बघा, आग सांभाळ घसरल पाय ग, है ना, आणि वळी तुझं धोक्याचं आहे ग. मग सांभाळ शैला या लग्नाच्या जायला घोटाळा करायचा नाही ग. वा बघा, गाणं लिहिलेलं काय लिहिलेलं बघा, त्याला काय शब्द सुचतात म्हणून म्हणायचं बुवा. बघा मित्रांनो, एक विषय एक मुखडा आणि एक अंतरामध्ये विषय संपवतो. म्हणून म्हणायचंय की माझा विषय जुनाच आहे रे, सांग तुला तो जमल काय रे. वा, आज तुम नये हो पण माझा विषय जुनाच आहे. म्हणून म्हणतोय की माझा विषय जुनाच आहे रे, मग सांग तुला तो जमल काय रे. मग भल्या भल्या अशा तुरेवाल्यांनी, बघा बुवा, आर भल्या भल्या अशा तुरेवाल्यांनी तो अजून फोडलेला नाही रे. वा, अगदी या कोकणातील दिग्गज तुरेवाल्यांसमोर हा विषय दिलाय. अजून माझ्या विषयाचं उत्तर कुणाला भेटले नाही बुवा. पण जर तुम्ही, कारण बुवांचे वडील आज तुमच्या आमच्यातून निघून गेलेत, आदरणीय स्वर्गीय दत्ताजी गराटे माऊलींसाठी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तुम्ही बुवा त्यांचे शिष्य आहात, त्याच्यामुळे शास्त्राचा बुवा तुमचा अभ्यास निश्चित असणार आहे. जर माझ्या विषयाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर बुवा निश्चित माझ्या विषयाला हात घाला. पण जर बुवा वडाची साल जर वांग्याला लावून गेलो, हा तुमचा गेमच कसा करतो बघा दुसऱ्या बारीत. म्हणून म्हणायचंय, माझा विषय जुनाच आहे रे, सांग तुला तो जमल काय रे. विषय जुनाच आहे रे, तुला तो जमल काय रे. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे. भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे.
हे बुवा, माझा विषय जुनाच हाय रे, तुला तो जमन काय रे? विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमन काय रे? अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्यांनी अजून फोडलेला नाही रे. तुम्ही आहात पंडित ज्ञानी, आता सांगा खरं. या उत्तर या प्रश्नाचा डाव करा सर. बघा बुवा, ज्ञानी वाचक आहात, चांगल्या घराण्यातले आहात. जर माझ्या विषयाचा पुरावा असेल तर निश्चित बुवा माझ्या विषयाला हात घाला. आणि आज जर बुवा माझ्या विषयाचं उत्तर माझ्या ग्रंथानुसार, माझ्या पुराव्यानुसार जर तंतोतंत दिलं बुवा, तर आज या रंगमंचावरती बुवा तुमचा सत्कार करेन. म्हणून म्हणायचंय, तुम्ही आहात पंडित ज्ञानी, आता सांगा खरं. त्या उत्तर या प्रश्नाचा डाव करा सर. हे उत्तर शास्त्रात हाय रे, ग्रंथ वाचायाची करा घाई रे. ये उत्तर शास्त्रात हाय रे, ग्रंथ वाचायाची करा घाई रे. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्यांनी अजून फोडलेला नाही रे. भल्या भल्या अशा तुरेवाल्यांनी अजून फोडलेला नाही. हो, माझा विषय जुनाच हाय रे, तुला तो जमन काय रे? विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमन काय रे? भल्या भल्या अशा तुरेवाल्यांनी अजून फोडलेला नाही रे. अरे मग भल्या भल्या अशा तुरेवाल्यांनी अरे बुवा अजून फोडलेला नाही रे. या ठिकाणी माझे बंधू आदरणीय दीपकजी कानकर माऊली.